नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट बुगली, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय झालं, पाऊस पाऊस सुरू आहे, पण सर्वदूरचा पाऊस नाही. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हा पाऊस सर्वदूर पडणारा नाही, भाग बदलत पडणार आहे. आज या तालुक्यावर पडेल, आज या गावावर पडेल, तर उद्या दुसऱ्या गावावर पडेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये म्हणजे बीड जिल्हामध्ये चांगला पाऊस, जास्त पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात एक जोरात पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर संभाजीनगर एक पडणार आहे, बुलढाणा जिल्ह्यात एक पडणार आहे, परभणी जिल्ह्यात एक पडणार आहे आणि नगर जिल्ह्यात एक पडणार आहे आणि सोलापूर जिल्ह्यात एक. म्हणजे ह्या सोळा ते बावीस मधला जरा मोठा पाऊस पडणार आहे. म्हणजे काही काही ठिकाणी वडे नाले वाहतील, कुठं मुसळधार पडेल, वाऱ्यासहित अतिवृष्टी देखील होईल, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्या. सर्वदूर पडणार नाही, म्हणून हे सगळ्यांना अंदाज लक्षात घ्या. राज्यामध्ये तुम्हाला एक माहीत असं सांगितलं की उन्हाळ्यामध्ये एक मी अंदाज दिला होता की शेतकऱ्यांना समजा जूनमध्ये समजा तुमच्या गावाला जर पाऊस नाही पडला, यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, दरवर्षीची ही कायमची तारीख लक्षात घ्या. दरवर्षी संपूर्ण राज्याची पेरणी सत्तावीस अठ्ठावीस जूनला सुरू होईल. म्हणजे हे लक्षात घ्यायचं. तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की हे कायमचं लक्षात घ्या, दरवर्षी सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस पडणार आणि तुमची.